नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने वांगे फ्रायची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी खूप मी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा लसण किंवा टमॅटोचा वापर केलेला नाही आहे. फक्त कोरड्याच मसाल्याने मी हे वांगे फ्राय केलेले आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलोसारखे काळे लांबसर असे वांगे घेतलेले आहे आणि हे वांगे ज्यालाही आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशा पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. सर्वात अगोदर व्यवस्थित मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण सर्वात अगोदर त्याचे वरचे देठ काढून घेणार आहोत आणि सुरीच्या साहाय्याने दोन भागा अशा वांग्याचे कापून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण त्याचे समप्रमाणात अशा तुकडे करून घेणार आहोत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि सुरीच्या साहाय्याने बरोबर मध्यभागी अशा चिरा करून घेणार आहोत. दोन उभ्या आणि एक आडवी अशी चीर मी या वांग्यांना करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व वांग्यांना चिरा करून घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा मसाला यामध्ये लावणार तो पडणार नाही आणि व्यवस्थित चिटकला जाईल. अशा पद्धतीने मी सर्व वांगे हे छान आणि व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण लागणारा मसाला बघणार आहोत. त्यासाठी मी दोन चमचे लाल मिरची पूड घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तही करू शकता. त्याचबरोबर एक चमचा हळद आणि दोन ते तीन चमचे मी धनेपूड घेतलेली आहे. यामध्ये धनेपूडचा वापर जास्त करायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि सर्व मसाले हे हाताच्या साहाय्याने एकत्रित करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व मसाला हा व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाहीये, फक्त सर्व कोरा मसालाच आपण एकत्रित करून घेणार आहोत अशा पद्धतीने. त्याचबरोबर आता आपण चिरा करून घेतलेल्या सर्व वांग्यांना व्यवस्थित असा मसाला प्रेस करून लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे प्रेस करून सर्व वांगे हे मी मसाला याला लावून घेणार आहे. अशा पद्धतीने हा मसाला सहजपणे या वांग्यांना लागला जातो.
म्हणून अशा आपण वांग्याच्या चिरा करणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व वांग्यांना मी व्यवस्थित मसाला हा लावून घेतलेला आहे आणि उरलेला मसाला हा आपण नंतर वांग्यामध्ये ॲड करणार आहोत. सर्वात अगोदर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे मी तेल घालून घेत आहे. जास्त तेलाचा उपयोग करायचा नाहीये. अशा पद्धतीने आता कढई व्यवस्थित तापली की लगेचच आपण त्यामध्ये हळूवार पद्धतीने मसाल्याची साईड ही वरच्या साईडला आणि जी प्लेन साईड असते ती आपण तेलामध्ये ठेवून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, जास्त फास्ट आचेवर हे वांगे फ्राय करायचे नाहीये, नाहीतर हे पटकन जळण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने मी वांगे हे तेलामध्ये घालून घेत आहे. व्यवस्थितपणे छान असे वांगे मी तेलात घालून घेतलेले आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच ते दहा मिनिटापर्यंत आपण व्यवस्थित अशी एक साईड फ्राय करून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटं झालेली आहे, मी तुम्हाला दाखवतही आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे वांगे खूप नरम असतात म्हणून पटकन हे शिजल्या जातात. अशा पद्धतीने आता आपण सर्व वांगे हे एक साईड चेंज करून घेणार आहोत, म्हणजे दुसरी साईडही आपण व्यवस्थित तेलात फ्राय करणार आहोत. म्हणून आता सर्व बाजू मी ही वांग्याची परतवून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही प्रोसेस आपल्याला हळूवार पद्धतीने करायची आहे, नाहीतर वांग्याला लावलेला मसाला हा तेलात पडू शकतो आणि लवकर हा मसाला फ्राय होऊ शकतो आणि जळण्याचीही शक्यता असते. म्हणून हळूवार पद्धतीने सर्व वांगे मी हे परतवून घेतलेले आहेत आणि झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण मसाल्याची साईड ही व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत आणि फ्रायही करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेली आहे आणि झाकण खोलूनही मी तुम्हाला दाखवत आहे. आता आपण मसाल्याची साईड ही परतवून व्यवस्थित अशी एका थाळीमध्ये काढून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता खूप छान आणि जबरदस्त असे मसालेदार हे वांगे फ्राय होतात. तुम्ही बघू शकता खूप छान, ज्याप्रमाणे आपण फिश फ्राय करतो त्याचप्रमाणे हे वांगे दिसतात आणि चवीलाही खूप अप्रतिम लागतात. आता उरलेले वांगे आपण त्याच पद्धतीने हे फ्राय करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर ही प्लेन साईड ही तेलात ठेवायची आहे आणि मसाल्याची साईड ही वरच्या साईडला आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण कढईमध्ये सर्व वांगे हे ठेवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता सर्व वांगे मी ठेवून घेतलेले आहे आणि झाकण ठेवून सर्व वांगे हे आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत एका साईडून व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त आपले वांगे हे फ्राय झाले आहे. आता दुसरी साईडही आपण परतवून व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व वांगे मी व्यवस्थित हे परतवून घेत आहे. जर यामध्ये तेलचे प्रमाण कमी झाले असेल तर तुम्ही थोडेसे यामध्ये तेल घालू शकता. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी सर्व वांगे हे व्यवस्थित परतवून घेतलेले आहे आणि परत यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण वांगे हे फ्राय करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला दाखवतही आहे. खूप छान आणि व्यवस्थित असे हे वांगे फ्राय झालेले आहेत. आता उरलेले वांगे हे आपण अगोदर शिजवून घेतलेले वांगे यामध्ये ॲड करून घेऊयात आणि उरलेला सर्व कोरा मसाला यामध्ये घालून घेणार आहोत. कोरा मसाला घालताना गॅस पूर्णतः बंद करायचा आहे, कारण कढईही तापलेली आहे. कोरा मसाला हा लवकर जळण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बंद करून सर्व कोरा मसाला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त रंगही आलेला आहे आणि वांगे हे खूप छान व्यवस्थितही फ्राय झालेले आहे. मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. हे वांगे तुम्ही गरमागरम पोळी किंवा डाळ भात त्याचबरोबर खिचडीसोबतही तुम्ही एन्जॉय करू शकतात. खूप चवीला अप्रतिम आणि चविष्ट ही वांगे फ्रायची रेसिपी तयार होते. त्याचबरोबर तुम्ही ही भाजी सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी आणि लहान मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकता. ते मुलंही खूप आवडीने खातील अशा पद्धतीने ही रेसिपी तयार होते. तयार आहे वांगे फ्रायची मसालेदार रेसिपी. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.